गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खरंच इंटरेस्टिंग घटक पाहणार आहोत आणि त्याचं सूत्र आणि ट्रिक सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. <clears throat> आजच्या घटकामध्ये आपण दोन भाग पाहणार आहोत. पहिला जो भाग आहे तो असणार आहे हस्तांदोलनाचा आणि दुसरा आहे गटावरील आधारित प्रश्न. हे प्रश्न अवघड पेपरमध्ये दिले जातात पण प्रश्न सोपे असतात. ठीक आहे, गटावरील ह्याच्यात दिले जाणारे किंवा जर प्रश्नपत्रिका अवघड काढायची असेल तर त्याच्यामध्ये असे प्रश्न टाकतात, पण ते खूप सोपे असतात, तुम्हाला विचार करायला लावणारे असतात. पण मी आज तुम्हाला त्याचं सूत्र सुद्धा सांगणार आहे आणि ट्रिक पण देणार आहे. ठीक आहे, या प्रश्नांवर आधारित आपला हा पहिला भाग आहे. <coughs> आपण हा भाग आधीच घ्यायला हवा होता पण राहिला होता. आता एका प्रश्नपत्रिकेत प्रश्न आढळला, त्याच्यावरनं तुमचे आपण पाच सहा हस्तांदोलनाचे प्रश्न बघू आणि गटावरचे पाच सहा. ठीक आहे, चला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. एका सामन्यात नऊ खेळाडू आहेत. ह्याला काय वाचायचे? खेळाडू. ओके, हा खेळाडू नाही. ठीक आहे, नऊ खेळाडू आहेत, त्यातील प्रत्येकाने परस्परांशी हस्तांदोलन केलं. त्यातील प्रत्येकाने परस्परांशी म्हणजे काय, एकाने सगळ्यांना हस्तांदोलन केलं, परत दुसऱ्याने सगळ्यांना केलं, त्यानंतर तिसऱ्याने केलं, अशा प्रकारे केल्यास एकूण हस्त आंदोलने किती होतील? एकूण हस्त आंदोलने किती होतील? ठीक आहे, आता इथं लक्ष द्यायचंय. मी तुम्हाला याचं उत्तर दिलं नाही, पण मी तुम्हाला उत्तर कसं काढायचं ते सांगतो. याचे पर्याय सुद्धा दिले नाही. खेळाडू किती आहेत आपल्याकडे? एवढंच आपल्याला पाहिजे. काय पाहिजे? खेळाडू नऊ. ठीक आहे, बाकीचं मी आता पुसून टाकतो. हस्त आंदोलनाचा प्रश्न आहे, तुमच्या लक्षात येईल. इतक्या सोप्या पद्धतीने आपण तो समजून घेऊ की पुन्हा कधी चुकणार नाही. ठीक आहे, बघा हे नऊ खेळाडू आहेत, हे आपण बाजूला ठेवू, पण पाच खेळाडूंचं सोपं उदाहरण सांगतो. पाच खेळाडू आहेत. ठीक आहे, पाच खेळाडू आहेत. बघा, एक जो आहे पाच नंबरचा तो समोर आला आणि त्याने चार नंबरच्याला हस्तांदोलन केलं, बरोबर. त्याच्यानंतर तीन ला केलं, दोन ला केलं, एक ला केलं, बरोबर. तो बाजूला गेला. त्याच्यानंतर त्यानंतर परत चारचा आला, तो काय करील, इथून पुढच्याला हस्तांदोलन तीन ला करील, दोन ला करील, एक ला करील, बरोबर. त्यानंतर दोन नंबर तीन नंबरचा आला, तो तीन नंबरचा ह्या दोन ला करील, ह्याला करील, आणि नंतर दोनचा आल्यावर याला करील. मी काय सांगितलंय लक्षात घ्या. पाचचा आला तर तो चार पर्यंत सगळ्यांना करील, चारचा आला तर तो तीन पर्यंत सगळ्यांना करील, त्याच्यानंतर तीनचा आला तर तो दोन जणांना करील आणि दोन नंबरचा आला तर एक जणांना करील, बरोबर.
पाच खेळाडू होते, चार तीन दोन एक आपण हस्तांदोलन लिहिले, ह्याची बेरीज करू, तुमचं उत्तर लगेच तयार होईल. खेळाडू पाच, चार पासून अंक घ्या. खेळाडू जर पाच असतील तर चार लिहा, तीन लिहा, दोन लिहा, एक लिहा आणि बेरीज करा. चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा. किती झाले हस्तांदोलन? दहा. ओके, आता आणखी एक उदाहरण देतो, तुमच्या आपोआप लक्षात येईल. सहा नंबरचा खेळाडू, सहा खेळाडू आहेत, एक मॅच आहे ज्याच्यामध्ये सहा खेळाडू आहेत, ते एकमेकांना हस्तांदोलन करतील तर किती हस्तांदोलन होतील? काय करायचंय, त्याच्या खालचा नंबर लिहायचा, पाच ना पाच जणांना करील हा आलेला, त्याच्यानंतरचा हा चार जणांना, नंतर हा तीन जणांना, नंतर दोन आणि एक. म्हणजे सहाच्या खालचे क्रमांक लिहा आणि बेरीज करा. किती सोपं सूत्र आहे. सहाच्या खालचं पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधरा हस्तांदोलन होतील. एवढेच होतात, ह्याच्यापेक्षा वेगळे होत नाहीत. किती सोपी ट्रिक आहे. आता आपला प्रश्न राहिलेला आहे, तो प्रश्न आपण बघू. ठीक आहे, आपल्याला खेळाडू दिलेले होते नऊ. किती दिलेले होते मॅच मध्ये? नऊ खेळाडू आहेत. एक खो खोचा किंवा कबड्डीचा सामना आहे, त्याच्यामध्ये नऊ खेळाडू आहेत. त्यांनी एकमेकांना हस्तांदोलन केले, शेक हँड केला, तर किती शेक हँड होतील? शाब्दिक भाषेत मांडले खूप अवघड वाटतंय, पण आता उदाहरण किती सोपं झालं बघा. काय करणार तुम्ही? नऊच्या खालचा अंक आहे आठ, त्याच्या खाली सात, त्याच्या खाली सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक टाका. नऊच्या खालचे अंक टाका, बेरीज करा, संपलं. आता तुम्हीच उत्तर काढाल. नऊ ना हे आठ आणि सात किती झाले? पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि चार तीस, तीस तीस, तीस आणि तीन तेहतीस, तेहतीस आणि दोन पस्तीस आणि एक छत्तीस. ओके, छत्तीस. किती आलं उत्तर? आलंय छत्तीस. ठीक आहे, म्हणजे नऊ खेळाडू असणाऱ्या सामन्यात छत्तीस शेक हँड होतील. ओके, कळलंय? म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीने हेच आपल्याला सोडवता येतं. असे आपण आणखी तीन उदाहरणं पाहणार आहोत. पण आता जर तुमच्याकडे छत्तीस खेळाडू असेल तर तुम्ही बेरीज कराल का? सत्तर खेळाडू असेल तर अंक लिहून कराल का? मग काय करायचं तो उपाय आपण समजावून घेऊ. चला बघा, आपल्या समोर आता उदाहरण लिहिलेलं आहे. एका कार्यक्रमात बारा व्यक्तींनी, किती व्यक्ती आहेत? बारा व्यक्तींनी हस्त आंदोलने केली. ठीक आहे, ओके, बारा व्यक्ती आहेत, त्यांनी एकमेकांशी हस्तांदोलन केली, तर एकूण किती हस्तांदोलन होतील?
किती शेक हँड होतील? आता तुम्हाला मी आधीची ट्रिक सांगितली ती वापरा, बाराने काढा, किंवा त्याच्यानंतर तुम्ही काढलेलं उत्तर मी तुम्हाला एक सूत्र देतो त्याने आपण काढू. ठीक आहे, आपण सूत्र सुद्धा शिकणार आणि ट्रिक पण शिकणार, म्हणजे दोन्हीचा पडताळा यायला हवा. मग आता बारा व्यक्ती आहेत तर आपण काय करणार, अकरा पासून माणसं घेणार. अकरा अधिक दहा अधिक नऊ अधिक आठ अधिक सात अधिक सहा अधिक पाच अधिक चार तीन दोन एक. ठीक आहे, बारा पासून आपण अंक लिहिले, अकरा पासून याची बेरीज केली की आपल्याला उत्तर येईल. ओके, आता आपण सूत्र पाहणार आहोत. सूत्र आहे एन, सूत्र आहे एन एन मायनस वन भागिले दोन, एन कंसामध्ये एन वजा एक भागिले दोन. सूत्र काय आहे, एन गुणिले कंस, हा इथं काहीच नाही म्हणजे गुणिले एन ने गुणिले कंसाच्या आतमध्ये एन वजा एक. आता इथं लक्षात घ्यायचं, हा एन म्हणजे काय, दिलेला नंबर, दिलेला अंक, बरोबर. एन म्हणजे नंबर. किती अंक दिलाय तुम्हाला, बारा. किती दिलाय, बारा. ठीक आहे, मग आता सूत्रात टाकू, बारा गुणिले कंसामध्ये बारा वजा एक भागिले दोन. करा उत्तर, उत्तर तुम्ही काढू शकाल. कसं करणार, बाराने याचं किती आलं, बारा गुणिले अकरा भागिले दोन. बारा गुणिले अकरा किती येतंय बघा बरं, इथं करू समजा आपण बारा गुणिले अकरा, अकरा दुने बावीस, दोन आले आजचे, अकरा एक अकरा, अकरा आणि दोन किती झाले, अकरा आणि दोन तेरा, किती झाले एकशे बत्तीस झाले. गुणाकार भागिले किती आहे दोन, एकशे बत्तीस भागिले दोन किती आलं, बारा सक बेसक बारा. ठीक आहे, आणि परत हातचाला बेसक बारा, किती झाले सहासष्ट. हस्तांदोलन झाली, किती झाले सहासष्ट. मी मोकळ्याच्यात घेऊन परत समजून सांगतो. ठीक आहे, आता याची बेरीज करा, तेवढीच येते का बघा, ह्याची बेरीज पण तेवढी आली पाहिजेत ना, खालून करू. हा, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस, एकवीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा छत्तीस, छत्तीस अठ्ठावीस. हा, पुन्हा बेरीज करू आपण, लक्षात घ्या, थोडीशी वेगात बेरीज करायला शिका. कशी करणार, इथून करायची, आता इकडून करण्यापेक्षा. हे किती झाले, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस झाले, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, छत्तीस आणि इथं नऊ आहेत, आपण दहा मोजू, छत्तीस आणि दहा किती झाले, एक मिनिटाकरता दहा किती झाले शेहेचाळीस, त्यातला एक कमी करा पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न, पंचावन्न आणि अकरा सहासष्ट.
किती झाले? सहासष्ट. आले उत्तर सहासष्ट. हे उत्तर सहासष्ट आणि हे सुद्धा उत्तर सहासष्ट. ठीक आहे, म्हणजे बारा कार्यक्रमातल्या व्यक्ती होत्या, हस्तांदोलन केलं. आता मी ते सूत्र मोकळ्या याच्यात लिहून दाखवतो. हेच तुम्हाला पुन्हा एकदा दुसरा अंक घेऊन समजून सांगतो. ओके, चला आता आपण असं धरू चौदा चौदा व्यक्ती होत्या. ठीक आहे, चौदा व्यक्ती आहेत, त्यांनी हस्तांदोलन केलं. आपल्याला सूत्र माहिती आहे, सूत्र आहे एन गुणिले एन वजा एक भागिले दोन, हे सूत्र आहे. एन म्हणजे काय? चौदा. पुढे मांडून घ्या, चौदा गुणिले कंसात चौदा वजा एक भागिले दोन. ठीक आहे, आधी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलं, पण जर संख्या वाढत गेली तर बेरीज होणार नाही शक्य, म्हणून असं करायचं. <clears throat> आणि हे कसं येतं ते समजून सांगतो. एन होता, एन गुणिले कंसात एन वजा एक, मग आता इथं चौदा आहे, बघा बरं सोडून चौदाला याच याचा सॉल्व्ह करा, किती झालं? तेरा आलं. ठीक आहे, चौदा गुणिले तेरा भागिले दोन, ह्याचा गुणाकार किती होतो? तेरा चौक बावन्न, बरोबर, दोन पाच आला हातचा, अं, तेरा एका तेरा, तेरा आणि पाच अठरा, बरोबर आहे, भागिले दोन, किती आलं उत्तर? किती आलं उत्तर? याला भाग द्या, काटाकाटीचा भागाकार करा, बे नव अठरा, बे एक बे, किती आलं? एक्क्याण्णव आलं उत्तर. चौदा व्यक्ती जर असतील तर एक्क्याण्णव हस्तांदोलन होतात. एक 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 लेस होत जातो, एक एक कमी होत जातो. आले लक्षात? हस्तांदोलनासाठीचं सूत्र मी तुमच्या लक्षात आणून देतो पुन्हा एकदा, आणि कसं ते सांगतो. ठीक आहे, सोपं उदाहरण घेऊन सांगतो आता. जर समजा खेळाडूंची संख्या, खेळाडू पाच आहेत, ठीक आहे, तर सूत्र आपलं आहे एन कंसात एन वजा एक भागिले दोन, एन कंसात एन वजा एक, जिथं चिन्ह नसतं तिथं गुणाकाराचं चिन्ह असतं इथं. ठीक आहे, मग इथं काय करायचं, एन म्हणजे पाच, पाच गुणिले याची वजाबाकी करा कंसामध्ये एन सॉरी पाच वजा एक भागिले दोन. आता किती सोपं दिसतंय बघा, याची वजाबाकी केली पाच गुणिले या दोघांची वजाबाकी चार भागिले दोन, किती झाले हो? पाच चौक वीस, वीस भागिले दोन म्हणजे काय झालं? वीस भागिले दोन बे दहा वीस, किती आलं? दहा. आणि आपण काय काढलं होतं बेरीज करायला, पाच खेळाडू असतील तर चार लिहा, तीन लिहा, दोन लिहा आणि एक लिहा आणि बेरीज करा.
बरोबर. एवढी बेरीज किती येते? दहा. आले तेवढंच उत्तर. म्हणजे जेवढे खेळाडू असतील त्यातला एक कमी करा, ते नंबर मांडण करा. तसंच आहे. आता अंकाकडे लक्ष द्या. खेळाडू किती होते? पाच. वजाबाकी करून किती राहिले? चार. हे इथं तुमचे चार आहेत. दुप्प याचा गुणाकार केला दोघांचा हस्तांदोलनाचा आणि त्याला भागले दोन. समजले? अशा प्रकारे हस्तांदोलने आपल्याला समजून घेता येतात, कधीही चुकत नाहीत. आणखी एक उदाहरण घेऊ आणि सोडू. चला, आपल्या समोर आता उदाहरण लिहिलेलं आहे. थोडंसं उदाहरण जरी वेगळं असलं तरी ट्रिक आणि सूत्र तेच वापरायचंय. एका टुर्नामेंटमध्ये आठ बॅडमिंटन संघ सहभागी झाले. एका टुर्नामेंटमध्ये आठ संघ सहभागी झाले. किती आहे? एन बरोबर आठ. ठीक आहे. प्रत्येक संघ दुसऱ्या संघाबरोबर सामना खेळतो. प्रत्येक संघ दुसऱ्या संघाबरोबर सामना खेळतो. जसं हस्तांदोलनात असतं, नऊ खेळाडू सहभागी झाले, एक दुसऱ्याशी हस्तांदोलन करतात तसं. ठीक आहे. मग दुसऱ्या संघाबरोबर सामना खेळतो तर किती सामने होतील? सूत्र काय आपलं? N into N minus one upon दोन, बरोबर. म्हणजे एन कंसामध्ये एन वजा एक, मग हा एन म्हणजे काय? आठ, कंसामध्ये आठ वजा एक भागिले दोन, किती आले? आठ गुणिले सात भागिले दोन, आठी साती छप्पन्न. ठीक आहे, छप्पन, छप्पन भागिले दोन करा बरं, काय येतंय? बेदुनी चार, एकाला हातचा, बे आठी सोळा, किती झाले? अठ्ठावीस. किती संघ सहभागी झाले? किती मॅचेस होतील? किती सामने होतील? अठ्ठावीस मॅचेस होतील. आले लक्षात? म्हणजे हस्तांदोलनाचंच रूपांतर ह्याच्यात केलेलं आहे. काही बदल आहे का? नाही. आता आपण आणखी एक असंच उदाहरण घेऊ. ओके, पण आता मी सविस्तर लिहून देणार नाही, हम्म लगेच समजून सांगतो. बघा, समजा एका याच्यामध्ये बारा बारा संघ सहभागी झाले, बारा संघ सहभागी झालेले आहेत, कबड्डीच्या मॅचेस आहेत. ओके, तर किती लॉट पडतील, किती मॅचेस होतील, मॅचेस किती होतील सांगा. काढा, सूत्र काय आहे? <clears throat> N. आता तुम्ही तसंही काढू शकता, अकरा अधिक दहा अधिक नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, ह्याची बेरीज करा, तेवढंच उत्तर येईल जेवढं आपण काढणार आहोत. आणि याचं एन मायनस एन वजा एक भागिले दोन, किती उत्तर येतं? एन आहे आपला बारा. ठीक आहे, मग बारा कंसात बारा वजा एक भागिले दोन, बरोबर. <clears throat> बारा गुणिले अकरा भागिले दोन, काय येतंय उत्तर? एकशे बत्तीस. ओके, गुणाकार येतो अकरा दुने बावीसचे दोन, दोन आले आठशे अकरा एक अकरा आणि दोन तेरा भागिले दोन, काय आहे? बे एक बे, बे साही बारा, एकाला हात सहा, परत बे साही बारा, सहासष्ट सहासष्ट मॅचेस होतील. ओके, बरोबर आहे. मग आता ह्याची जरी बेरीज केली, समजा परीक्षेमध्ये सूत्र आठवलं नाही तर हस्तांदोलनाच्या मायनस अकरा पासून अंक लिहायचे आणि बेरीज करायची, तेवढीच बेरीज येणार आहे, तेवढीच येणार. याची सुद्धा बेरीज सहासष्ट येणार आहे, करून बघा. ठीक आहे, ओके. चला आता आपण गटाचं उदाहरण पाहत आहोत. गट मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, हस्तांदोलन आणि गटाची उदाहरणं आपण घेणार आहोत. तर गटाचं उदाहरण आपण बघत आहोत. बघा, एका मैदानात काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे काही ध्वज उभारले. इथं काही शब्द आहे, ठीक आहे. प्रत्येक पाच ध्वज, पाच ध्वजामागे ध्वज किती आहेत? पाच. पाचचा गट आहे, ठीक आहे. गट कितीचा आहे? पाच. त्याच्या मागे एक पांढरा आहे, पाच मागे एक पांढरा, एकूण आहेत साडेतीनशे. एकूण ध्वज किती आहेत? साडेतीनशे. ठीक आहे. मग आता जर एकूण साडेतीनशे ध्वज असले तर आपल्याला विचारले पांढरे किती होतील. हा जो पाच आहे ना, हा प्रत्येकाचा पाच झाले, पाच ध्वजांचा काळ्यांचा गट दिलेला आहे. ओके, ठीक आहे. मग आता आपण ह्याला सोप्या पद्धतीने सोडवणार. हे उदाहरण खूप सोपं असतं. पाचचा गट दिलाय, या साडेतीनशेला भागा, पाचच्या गटाने साडेतीनशेला भागलं, पाच शून्य शून्य, पाचा सात पस्तीस आणि हा शून्य सत्तर. बघा किती आले? सत्तर. म्हणजे पाच ध्वजामागे जर भागलं तर सत्तर गट पडतात. पाचच्या एका गटाला एक पांढरा ध्वज, म्हणजे एकूण आपले ध्वज येतील सत्तर. किती ध्वज येतात? सत्तर. आले लक्षात? अशा प्रकारे गटाची उदाहरणं सोडवता येतात. गटाच्या संख्येला या पाचच्या गटाने भागलं, एकूण संख्येला पाचच्या गटाने भागलं, जे उत्तर आलं तो उरलेले गट त्याने शोधायला लावले. समजले? ओके, चला तुमच्या समोर एक उदाहरण ठेवलेलं आहे. एक क्रिकेट मॅच आहे, एक क्रिकेट मॅचची स्पर्धा आहे, तिथे अठरा संघ आले. किती संघ आले? अठरा. मग प्रश्न असा आहे, एकूण मॅचेस किती होतील? आता जर या मॅचेस लागल्या अठरा संघाच्या तर एकूण मॅचेस किती होतील? याचं उत्तर मी देणार नाही, मी फक्त सूत्र सांगणार आहे. सूत्र आपलं तेच. चालू. तर आपण काय बघत होतो की एका क्रिकेट मॅच मध्ये एक स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये अठरा संघ आहेत, तर एकूण मॅचेस किती होतील? सूत्र आपलं तेच आहे, N minus one, N into N, म्हणजे एन गुणिले कंसात एन वजा एक भागिले दोन. ठीक आहे. मग तुम्ही इथं संघांची संख्या टाका, त्याच्यानंतर ती क्रिया करा, यांचा गुणाकार करायचा आहे, आधी वजाबाकी करून गुणाकार करा आणि सोडवा. उत्तर जे येईल ते मला कमेंटमध्ये टाकायचे आणि तुम्हाला हस्तांदोलनाचं सूत्र आणि ट्रिक आवडली का ते सुद्धा सांगा. ठीक आहे, चला आता थांबतोय. Good day, bye.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची आनंद.
आनंदाची शाळा, आनंदाची शाळा, आमची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा. आम्हा.